व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो ड्रेसअप तुम्ही पाहताय तो खास गरब्यासाठी स्टिच केलेला आहे. म्हणजे हा ghagra जो आहे, नवरात्री झाली, दसरा झाला, काल आमचा बोंडला होता आणि आज आश्रमामध्ये गरब्याचा कार्यक्रम होता. प्रीती शिंदे ह्यांच्या ह्याच्याकडून त्यांच्या ज्या कथकच्या मुली आहेत त्या तिथं थोडंफार त्यांचे डान्सेस तिथं सादर केले आजी आजोबांसोबत. खूप छान वाटलं. तो व्हिडिओ वेगळा शूट केला आहे. तर हा जो लुक आहे तुम्हाला माहिती आहे, नेहमी साड्यातले आपण ड्रेसेस शिवतो, म्हणजे तुम्ही तर पाहताच पाहता. आपण जेव्हा नवीन ड्रेसेस घ्यायला जातो, ghagra हा जो गेटअप आहे बघायला गेला तर खूप असा कॉस्टली आणि खूप असं महाग आहे का असं वाटतं, पण खूप स्वस्तमध्ये बसलेला आहे. हा ghagra आहे. आता खाली थोडंसं मी हे करते कॅमेरा, तर तुम्हाला ते दिसेल एकदम व्यवस्थित. हा पहा, हा पूर्ण साडीचा जो आहे चांगला 4 मीटरचा हा घेर आहे. 4 ते 5 मीटर पण तुम्ही ठेवू शकता. आणि हा असा बांधणीचा आहे. हे तुम्हाला गोल मी फिरवून दाखवते ह्याच्यामध्ये, तर खूप सुंदर दिसते. आता ह्याला कॉटनचाच अस्तर आहे. हे अशी बांधणीच्या साड्या कुठेही तुम्हाला भेटतात, इतक्या महाग नसतात. जास्तीत जास्त 250, 300 किंवा 500पर्यंत हे जातं. हे जास्त करून तर मला वाटतं 300. आणि अशी लेस साड्यांना अशी लेस पण येते, लेस वेगळी घ्यायला जायचं नाही. ही साडी तुम्ही ऑलमोस्ट 500ला पकडली तर एक ghagra होऊन परत ह्याच्यामध्ये टॉप ब्लाऊज होऊ शकतो. तर असं तुम्ही काहीतरी वेगळं घ्यायचं आणि त्याचं स्टिच करून घ्यायचं आपल्या मापाचं. आणि कॉटनचं अस्तर वापरले, प्लेटेड आहे, आंब्रेलाही छान दिसतो ह्याच्यामध्ये, प्लेटेडही छान दिसतो. असा कपडा घेतला तुम्ही समजा 50 रुपये मीटरनी पण तुम्हाला मिळत असेल किंवा 60-70ने, नाही हा क्वालिटी चांगला आहे, 70नेही पकडलं, अगर 4 मीटर घ्यायला गेलं तर 7 1 7, 7 2 14, 280. आणि ही लेस कमी नाही, ही लेस कमीत कमी 250 ते 300ला भेटते. तर तसं 500 700च्या पुढे जातं. पण असं साडी घेतलं तर तुम्ही 300 ते 400 500च्या आसपास बसते. आणि खूप सुंदर अशी ह्याला जरीची लेस आहे. तर निवड करताना अशी निवडायची. आणि बांधणी कुठलाही, ह्याच्यात मरून कलर खूप छान दिसतो. मरून कलरमध्ये मल्टी कलर आहे, येल्लो आहे, व्हाईट आहे रेडवरती, आणि ऑफ व्हाईट आहे, ग्रीन आहे, पिंक आहे. तर सगळंच असं एकदम सुंदर दिसतं, एक लुक येतो. त्यानंतर ही जी ओढणी आहे जवळून दाखवते मी तुम्हाला, ही अशी डिझाईन आहे ह्याची ओढणीची, हे तुम्ही पाहू शकता. मल्टी कलर अशी ओढणी आहे. ही ओढणी मार्केटमध्ये 250 हे 350ला ही भेटलेली आहे. ही ओढणी नैनाची आहे.
म्हणजे 350 तुम्ही पकडा आणि हे पकडलं तर 700. आणि हा रेडीमेड ब्लाऊज आहे, हा रेडीमेड ब्लाऊज कितीचा आहे अंदाजे एक 500चा पकडूया. तर टोटल हा गेटअप अगर तुम्ही घेऊन शिवून घेतला तरी हा तुम्हाला 1,500मध्ये रेडी असा ड्रेस भेटतो आणि खूप सुंदर दिसते. ही ओढणी कशावरही वापरू शकता, मल्टी कलर आहे, कुठल्याही पंजाबी ड्रेसवरती किंवा आपल्या कुठल्याही घागऱ्याच्या ह्याच्यावरती हे चालून जातं. आणि असे वर्कवाले ब्लाऊज आपण आपल्याकडे ठेवला तर लूज आहे, रेड कलर आहे, त्याच्यात मल्टी कलरचं धाग्याचं वर्क आहे, पूर्ण ब्लाऊजला असाच वर्क आहे, बॅक हुक आहे आणि त्याला लटकन आहेत. अशा पद्धतीने असं वेगवेगळं घेतलं तर हा ब्लाऊज कशावरही वापरण्यात येईल, ही ओढणी दुसरं कशावर येईल. ह्या घागऱ्यावरती तुम्ही क्रॉप टॉप घालू शकता, टॉप घालू शकता, लॉंग टॉप घालू शकता. तर बरेचसे असे हे होतात, म्हणजे ड्रेसचे डिझाईन बरेचसे तयार होतात आपल्या एका ह्याच्यातून. तर फक्त आपल्याला हा कपडा घेऊन घागरा शिवून घ्यायचा आहे, ओढणी रेडीमेड आहे, ब्लाऊज रेडीमेड आहे, नसलं तरी आपल्याकडे बरेचसे असे साड्यांवरचे ब्लाऊज असतात जे ह्याच्यावरती परफेक्ट मॅचिंग होतात. हे तर आता लुक तुम्हाला पूर्ण दाखवून झाला आहे, पूर्ण ड्रेसचा लुक तुम्ही पाहिला तर असं तुम्ही वेगवेगळे हे करून असं तुम्ही शिवून रेडी करू शकता. त्यानंतर ज्वेलरी पाहूया आपण. सिल्वर ज्वेलरी, हे बांगड्या कुठेही घ्यायला गेलं तर तुम्हाला 100 रुपये जोडी असे भेटतील, क्वालिटी चांगली असेल, 50-60ला पण भेटतात. तर हे आहे. आणि हे गळ्यातलं मला वाटतं रंजिताने दिलं होतं हे मला गिफ्ट म्हणून, पण क्वालिटी खूप छान आहे. हे घेईल तसं तुम्हाला किमती असतात ह्याच्या, जास्तीत जास्त 250पर्यंत हा सेट असतो कानातला. आणि हे ह्याला बिंदी पण होती पण ती कुठे माहिती नाही. आणि हा सेट मिशोवरून मागवला आहे तर हा 100 रुपयेपर्यंत आहे. तर आणि हे केसाचा जो बो आहे त्याला हे केलेलं आहे आणि त्याला क्लिप लावलेलं आहे. तर दागिने तर नॉर्मली आपल्याकडे असे सिल्वरचे घेऊन ठेवलं तर ते मॅच होतात आणि ह्याच्यावरती खूप छान दिसतं. आता मेकअपचा लुक आहे, नाकातला आहे ते पण सिल्वरचं आहे असं. आणि थोडंसं ह्याच्यावरती कसं पाहिजे तसं इकडे थोडंसं टिकली इकडे असे हे करून केलेलं आहे, तर तुम्ही गंध बघू शकता, असं वेगळं थोडंसं डिझाईन केलेलं आहे. म्हणजे तुम्ही पार्लरला न जाता स्वतःसुद्धा असं व्यवस्थित तयार होऊ शकता. ह्याच्यात तुम्ही साईडला ओढणी घेऊ शकता, असं गुजराती घेऊ शकता किंवा वन सायडेड घेऊ शकता. मला आता थोडासा हा पोटाचा घेरा गरबा खेळताना असं व्यवस्थितशीर वाटलं पाहिजे म्हणून मी असं घेतले, कारण त्याच्यात कम्फर्टेबल असलं तरच आपण तो कार्यक्रम व्यवस्थित अटेंड करू शकतो आणि स्वतःही दुसऱ्यांपुढे असं म्हणजे काय बोलतात, काही परफॉर्मन्स असेल, काही बोलायचं असेल तर एक कॉन्फिडन्सली बोलू शकता. हे असं ठेवलं, इकडं पोट उघडं आहे, इकडं पोट उघडं आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर लक्ष आपलं सारखं तिकडं जाते, हे असं कर, ते तसं कर, असं ज्याच्यामध्ये आपणाला ते व्यवस्थित दिसतंय, आपण त्याच्यात कम्फर्टेबल असतो, हे सगळ्या गोष्टी बघून तसं ड्रेसअपचा लुक करायचा आहे. असे ड्रेसेस मी सुद्धा जास्त वापरलेले नाहीत, कारण आम्ही कॉलेजला किंवा शाळेत असताना आमच्याकडे गरबा हा प्रकार व्हायचाच नाही आणि तेव्हा असे ड्रेसेस पण नसायचे. नंतर येऊन लग्न झाल्यानंतर पण बऱ्याच वर्ष असे मी ड्रेसेस हे नाही केले. जेव्हा माझा हा व्यवसाय चालू झाला करायला हे केलं आणि त्याच्यात एक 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 ड्रेसेस मी शिवत गेले. त्यानंतर मी थोडे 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 स्वतःसुद्धा ते साड्यांचे शिवलेले ड्रेस व्यवस्थित वेअर करून जायची, तेव्हा मला ऑर्डर यायची. मग त्यानंतर मी म्हटलं हा माझा कामाचाच भाग आहे, आपणाला स्वतःच त्या गोष्टी रेडी होऊन दाखवलं तरच लोकांना तो लुक कळेल. तर अशा पद्धतीने करत करत आता काही वाटत नाही, कॉन्फिडन्सली व्यवस्थित जिथं मी कम्फर्टेबल असेल तसे ड्रेसेस मी हे करते. बरेचसे ड्रेसेस असे डिझाईन करते जे स्वतः माझ्यावरती सूट होत नाही, तर ते मी घालण्याचा पण घालत नाही, ते सगळं डमीला घालून मी तुमच्यासमोर ते म्हणजे दाखवते की हे अशा प्रकारचे आहेत. कारण बरेच ड्रेस मला असं वाटतं की सूट होत नाही, पण बरेच जण बोलतात की होईल सूट, पण आपण त्याच्यात कम्फर्टेबल नसेल तर तो विषय तिथं सोडलेला चांगला. आज ह्या ओढणीचं इतकं सगळे कौतुक करत होते, म्हणजे तुम्ही कुठेही गेले समजा त्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी थोडंसं वेगळं दिसलं, लुक वाईज ड्रेस असेल, ओढणी असेल, ब्लाऊज असेल, आणि जास्त किंमत नाही आहे, 350 400च्या आसपास आहे ही, 350 समजा 400ला, तर पटकन घेऊन घ्यायचं, म्हणजे आपल्याकडे तो एक होऊन जातो, कधीतरी कशावर तरी वापरण्यात येतो. हा जो आहे माझ्या मुलीने पण हा लुक केलेला, ती क्रॉप टॉप घातली होती, त्याचासुद्धा मी थंबनेलला फोटो असेल तर तोही लावते. म्हणजे तिचा लुक खूप छान आणि वेगळा दिसत होता, माझा लुकही छान दिसतो, थोडा वेगळा दिसतो. त्याच्यात हा ब्लाऊज लूज आहे, थोडासा फिटिंग असता तर अजून थोडा छान दिसला असता असं मला वाटतं. पण ठीक आहे, कधीतरी आपण घाई गडबडीत हे करतो, कारण हा असा नाही, ह्याच्यावरती व्हाईट ब्लाऊज घालणार होते, पण तो इतका लुक छान वाटत नव्हता. सगळे तिथं आश्रमात आजी त्यांना दाखवलो आम्ही काळा आणि हा ड्रेस हे करून, तर बोलतात नाही हा चांगला दिसतो, तर त्यांच्या मर्जीवरती मी हा लुक तिथं हे केला. हा ghagra तर एक फिक्स होता, ओढणी फिक्स होतं, फक्त ब्लाऊज मी थोडासा असं काय बोलतात वर्कवाला थोडासा व्हाईट होता, तो मला जास्त हे वाटेल, पण याच्यात ऑफ व्हाईट आहे तर तो त्याचा ताळमेळ जमत नव्हता त्याच्यामध्ये. मग हा ब्लाऊज होता तर हा हे करून असं डिझाईन केला. एक मिनिट, एक दोन मेसेज आले, रिप्लाय करते, कारण नवरींचे वर्कचे ब्लाऊज आहेत त्यांचं ते बघावं लागेल मला. हो ओके ओके
फुल हाऊस आणि एक असतं ना की फाय पाच वालं, तुमच्याकडे पाच नंबर.
ठीक आहे, चालेल. त्यांना वर्क आवडलं, कारण वर्क खूप सुंदर करून घेतल्यात. आता मी तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये, पुढच्या ह्याच्यामध्ये पाहायला भेटेल. आत्ता जे दिवाळीचे ड्रेसेस आहेत त्याचे तुम्हाला हे करतील, आणि गरब्याचे काही शूट केलेले मागे पुढे मागे पुढे होऊन ते सुद्धा मी व्हिडिओ टाकत आहे. म्हणजे तुमच्या ते हे म्हणजे आमच्या ज्या काही आठवणी आहेत ते आता माझी बोलटी का बंद झाली असेल सांगा हो.
तुम्हाला गेले हां काय देऊ हे? हे असं असतंय नवऱ्यापुढे माझा आवाज चक्क.
कॅमेरा असताना आवाज, बाकीच्या वेळेस हां.
हां, कॅमेरा असताना. हां, बाकीच्या वेळेस मी बिंदास्त बोलते. ते असले की मी कॅमेऱ्यासमोर खूप त त त प प प होते, खूप चिडवतात, खूप हे करतात. तर मला ह्या ड्रेसबद्दल जितकं सांगायचं होतं मी सांगितले माझ्या ह्याच्याने. तर तुम्हीसुद्धा असा लुक तयार करू शकता, मस्तपैकी वेगवेगळे ड्रेसेस हे करू शकता, शिवत असतील किंवा शिवून घेत असतील किंवा तुमच्या काही आयडिया असतील तर मलासुद्धा सांगा. तर कसा वाटला फायनली हा लुक असा सांगा, कारण मीच घेते, त्यांना सांगितलं नाही मी कॅमेरा हे करा, कारण तेही काहीतरी त्यांचं काम चालू आहे ऑफिसचं, तिचंही काहीतरी आहे. तर म्हणले माझ्या मी असंच हे करून दाखवते. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.